श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. स्वयंपाकघरातील तवा कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. वास्तुशास्त्रात तव्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. हे उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता भासणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की तवा केवळ रोट्या बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी देखील आणतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आम्ही तुम्हाला वास्तूनुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट प्रकारे ठेवल्याने तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकते, नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतात. आणि त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एका पॅन आणि कढई राहूचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जर एखादी महिला घाणेरडे पॅन किंवा घाणेरडी कढई वापरत असेल तर त्याचा थेट तिच्या पतीवर परिणाम होतो. नंतर नंबर दोन, जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवायला जाता तेव्हा पॅन गरम केल्यानंतर दररोज वापरलेले मीठ पॅनवर टाका, परंतु याची खात्री करा, लक्षात ठेवा की मिठात इतर कोणताही पदार्थ मिसळू नये, म्हणजे हळद किंवा तिखट मिसळू नये. तिसरा क्रमांक, पॅन थंड झाल्यावर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा, त्यामुळे पॅन चमकदार होईलच, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. क्रमांक चार, पॅन किंवा कढई कधीही कोणत्याही धारावर वस्तूने उभा ओरबडू नका. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेले पदार्थ काढून टाका. क्रमांक पाच, पॅन किंवा कढईमध्ये कधीही घाणेरडे सोडू नका किंवा त्यामध्ये घाणेरडे पदार्थ ठेवू नका. या दोन्ही गोष्टीचा शुद्धतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. घरात त्यांच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जाईल तितकेच धनाचे आगमन होईल. मार्ग इतके सोपे होतील की सर्व भांड्यामध्ये या दोन गोष्टी खूप आदर केला पाहिजे. क्रमांक सहा, अनेकदा असे दिसून येते की काही लोक भाकरी बेक केल्यानंतर लगेचच घाणेरड्या भांड्यामध्ये गरम तवा धुण्यासाठी टाकतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधाऱ्यांनी असे करण्यास मनाई केली आहे आणि वास्तुशास्त्रातही असे म्हटले आहे की गरम तव्यावर पाणी शिंपडणे ही वाईट शगुन मानले जाते. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असेही मानले जाते की जेव्हा घरात कोणी मरण पावते तेव्हा त्याचा मृत्यूच्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते, म्हणून सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. यासोबतच गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते. म्हणून घरातील वडीलधारी लोक असे करण्यास मनाई करतात.
क्रमांक सात, ज्योतिषशास्त्रात तव्याचा संबंध राहूशी असल्याने मानले जाते, म्हणून त्यांच्या स्वच्छतेची काळजी विशेष घेणे आवश्यक आहे. तव्याला नेहमी स्वच्छ पाणी आणि साबणाने धुवा. धुतल्यानंतर ठेवावे. क्रमांक आठ, पॅन नेहमी आडवा ठेवावा. असा विश्वास आहे की पॅन उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात. याशिवाय हे देखील लक्षात ठेवा की पॅन कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोकांना अशी सवय असते की रोट्या बेक केल्यानंतर ते रिकाम रिकामा पॅन गॅसवर ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय आत्ताच सोडा. स्टोअरवरील पॅनची काम संपल्यानंतर पॅन देखील काढून टाका. क्रमांक नऊ, जर तुम्ही रोट्या बनवल्यानंतर पॅन रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही खूप वाईट गोष्ट आहे. ते वापरल्यानंतर ते व्यवस्थित धुवा, ते स्वच्छ ठेवले पाहिजे, अन्यथा हे तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर तुम्ही पॅन घाणेरडा ठेवला तर ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. क्रमांक दहा, वास्तूमध्ये घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे. तो म्हणजे पॅनवर रोट्या भाजण्यास सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडे मीठ शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही. याचे वैज्ञानिक महत्त्व असे आहे की असे केल्याने पॅनमधील सर्व जंतू मरतात आणि रोट्या खाल्ल्याने कोणीही आजारी पडत नाही. क्रमांक अकरा, जर स्वयंपाकघरात रोट्या बन बनवण्यासाठी पॅन वापरला जात असेल तर जर ते असेच ठेवले तर नंतर ते घराच्या प्रमुखाच्या किंवा पतीच्या आरोग्याला हानी पोहोचवते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही तवा किंवा कढई वापरता तेव्हा ते पूर्णपणे धुवून आणि कोरडे ठेवा. क्रमांक बारा, जर घरात अशी मुले असतील ज्यांना ड्रग्जचे व्यसन आहे तर त्यांचा त्याचा अर्थ असा की घरात भांडी ठेवण्याची पद्धत योग्य नाही. हे राहूचे वाईट क्रोधामुळे घडते. रात्री कधीही बेसिंगमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने तवा व्यवस्थित धुवा आणि ठेवा. रात्री कधीही तवा आणि कढई घाणेरडे सोडू नका. जर तुम्ही असे केले तर नकारात्मकता ऊर्जा तुम्हाला एकटे सोडणार नाही. क्रमांक तेरा, तुम्ही तव्यावर प्रथम जी काही भाकरी बनवाल ती गाय किंवा कुत्र्याला द्या. पहिली भाकरी फक्त प्राण्यांसाठीच असावी असा नियम बनवा. यामुळे घरात कोणत्याही आपत्ती येऊ नये आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होतात. घरात सुख समृद्धी राहते आणि संपत्ती वाढते. क्रमांक चौदा, जेव्हा तवा घरात वापरता तेव्हा वापरत नसाल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा की तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू नये. तवा व्यवस्थित स्वच्छ करा आणि आता आत ठेवा. क्रमांक पंधरा, तवा किंवा कढई कधीही उलटी ठेवू नये. तवा उलटी ठेवणे गंभीर संकटे आणि आर्थिक अडचणी येतात. घरात टेबल उलटे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. क्रमांक सोळा, लोक नेहमीच पॅन कुठे ठेवावा याबद्दल गोंधळले असतात. जेणेकरून घरात सुख शांती राहील आणि संपत्ती वाढेल आणि घरात सकारात्मकता ऊर्जा वास करेल.
अशा परिस्थितीत पॅन आणि कढई अन्न शिजवलेल्या जागेच्या उजव्या बाजूला ठेवावी. क्रमांक सतरा, नेहमी पॅन स्वच्छ आणि चमकदार ठेवा, कारण ते तुमच्या नशिबाचे प्रतिबिंब आहे. पॅन जितके जास्त चमकेल तितके तुमचे नशीब चमकेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.